कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. श्री दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे अंगारकी चतुर्थीनिमित्त विशेष सुरेल कार्यक्रम. गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. विजेच्या समस्येवर नागरिकांचा संताप. पेण येथील महावितरण कार्यालयावर घातला घेराव. कोकणातील तरुणांना संतोष भोसलेंचे आवाहन, कोकणचा कॅलिफोर्निया होऊ शकतो. आणि दापोलीतील नकुल कारेकरचा सुवर्णविजय, डेहराडूनमध्ये ट्रेम्पोलिनमध्ये गोल्ड मेडल. पाहुयात सविस्तर वृत्त. पुण्यातील श्री दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे अंगारकी चतुर्थीनिमित्त एक विशेष सुरेल कार्यक्रम रंगला. प्रसिद्ध पार्श्वगायक कुणाल गांजावाला यांनी भक्तिगीतांच्या मनमोहक सादरीकरणानं भाविकांची मनं जिंकली. कार्यक्रमादरम्यान मंदिर परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी दुमदुमून गेला. अनेक भाविकांनी लांबून येऊन या संध्येला उपस्थिती लावली होती. कुणाल गांजावाला यांनी सहकुटुंब आरती करून गणरायाचे दर्शन घेतलं. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. यावर्षी अंगारकी चतुर्थीनिमित्त ट्रस्टने विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून या उपक्रमांना भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कार्यक्रमास ट्रस्टचे पदाधिकारी, मान्यवर आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज म्हणजे एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे. हे जी फिलिंग आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या मायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना. काहीच मागायचं नाही, मोक्ष मागितला, कारण सगळंच आहे, सगळंच दिले देवानी. म्हणजे पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही. आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवं आहे, कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे, सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे.
पेण तालुक्यातील वडखळ, बोरी, शिर्की, वाशी, काराव, शिहू आणि हमरापूर या परिसरात दिवसातून तब्बल 8 तास वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले. त्यामुळे माजी अर्थ आणि बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त नागरिकांनी पेण येथील महावितरण कार्यालयावर धडक दिली. चुकीची वीज बिले, स्मार्ट मीटरची जबरदस्ती, डीपीमधून तेल गळती तसेच विविध आकारांच्या नावाखाली होणारे आर्थिक शोषण थांबवण्याच्या 10 मागण्या यावेळी करण्यात आल्या.
महावितरण अधिकाऱ्यांनी सर्व मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत लेखी हमी दिली. गणेशोत्सवाच्या तोंडावर समस्या सुटाव्यात अन्यथा उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी जांभळे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
की पेण तालुक्यातील खास करून वडखल, वाशी, वडाव, अमरापूर, दादर, ज्योतिर्पाडा, चिहू ह्या पूर्ण ज्या डीपी बसवलेले आहेत त्यांची गलती आहे. जे पोल आहेत त्या 4-4 फुटावर त्यांच्या वायरी जातात. जो फीडर बसवलेला आहे क्वालिटीच्या इथे तो आपण काढण्यासाठी त्यांना बोललेले आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो जंक्शन त्यांनी JW मध्ये आहे तो आपण त्यांना बाहेर काढायला सांगितलेला आहे. आणि मोठ्या ग्रामपंचायतीवर जेवढ्या पेण तालुक्यात मोठ्या ग्रामपंचायती आहेत तिथे 24 तास वायरमन हजर पाहिजे असे त्यांना आपण मुद्दे दिले होते. आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा जो इश्यू आहे जो रायगडला भेडसावतोय तो स्मार्ट मीटर, तर त्याने आपल्याला या 10 प्रश्नाची उत्तरं त्याने आपल्या लेखी स्वरूपात दिलेले आहेत. त्याच्यानंतर जो स्मार्ट मीटर आहे त्यांनी सांगितलं की आमची सक्ती नाही आहे, स्मार्ट मीटर कोणाच्या घरात लावायचे आमची सक्ती नाही आहे, पण स्मार्ट मीटर लावल्यानंतर लाईट बिल एवढा येतो की जर 12,000 पगार असेल तर तिथे तुम्हाला 6,000 बिल येतो. मग बायका बरोबर तुम्ही खायला तरी काय देणार, काय लाईट बिल यांना भरत राहणार. पण त्यांनी लिहून दिलेलं आहे, आपल्या लेखी लिहून दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मीटर तो लाव म्हणून आमची लोक जबरदस्ती करणार नाही, असं त्यांनी 10 मुद्दे लेखी लिहून दिलेले आहेत. त्याच्यामुळं आजचा आपला हा मोर्चा इथे आपण सांगता झालेली आहे.
जो मोर्चा आया था उसके लिए उनके जो भी मुद्दे हैं स्मार्ट मीटर के और पोल बदलना है, रिप्लेस करना है, कोई कंडक्टर बदलना है, लवकरात लवकर आम्ही करणार आहे. केले पण आहे पण काही राहिले तो आम्ही करणार आहे. तसेच ASW के जो स्विचिंग स्टेशन है ते पण बाहेर काढण्याचं काम ते काम ऑलरेडी चालू आहे, ते पण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू और कंझ्युमरला काही प्रॉब्लेम होणार नाही त्याची आम्ही दक्षता घेऊ.
उरणमधील RKF JNP विद्यालय शेवा येथील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी 11 ऑगस्ट रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाची सुरुवात राष्ट्रपुरुषांना अभिवादन करून 1984च्या शेतकरी आंदोलनातील पंच हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून झाली. माजी विश्वस्त भूषण पाटील यांच्या हस्ते उपोषणाचे उद्घाटन करण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये 2017 पासूनची वेतनवाढ, महागाई भत्त्याची थकबाकी तात्काळ देणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, दीर्घकाळ तुटपुंजा मानधनावर कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नेमणूक, तसेच विविध वेतन आयोगातील प्रलंबित थकबाकी देणे यांचा समावेश आहे. पहिल्याच दिवशी विविध संघटना, पालक संघर्ष समिती, माजी विद्यार्थी संघटना, कामगार नेते आणि स्थानिक मान्यवरांनी उपोषणस्थळी उपस्थिती लावून जाहीर पाठिंबा दिला. मागण्या मान्य होईपर्यंत पाठिंबा कायम ठेवण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली आहे.
ह्या JNPT विद्यालयातले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यापूर्वी त्यांनी खूप चर्चा, अर्ज, विनंत्या सर्व केल्या, परंतु त्यांच्या ज्या कायदेशीर मागण्या आहेत त्या तशाच पडून आहेत गेल्या 6 वर्षाहून जास्त. म्हणजे पहिली मागणी अशी आहे त्यांची की त्यांना आतापर्यंत 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग ह्याचे ॲरियर्स थकबाकी दिलेली नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचे महागाई भत्ता दिला नाही. अशा त्यांच्या आर्थिक त्यांची फार मोठी मागणी इथं आहे. जे गव्हर्नमेंटने GR काढले त्याचं त्यांना बेनिफिट दिला नाही. तर हे फार मोठी JNPT प्रशासन RKFची ही चुकी आहे. RKF सांगते आम्हाला पैसे मिळाले नाही, JNPT पैसे मिळाले आहेत, हे एक महत्त्वाची मागणी आहे. दुसरी, इथं जे रिटायरमेंट शिक्षक आहेत त्यांच्या अजून त्यांचे रिटायरमेंट बेनिफिट्स काय सर्व दिलेले नाहीत. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट टीचर आहेत ज्यांना तुटपुंच्या पगारावर काम करायला लागतं. अशा ह्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन हे आजपासून उपोषण सुरू झाले. त्यांचा निर्धार आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या आमच्या अकाउंटवर आमचे जे कायदेशीर देण्याचे पैसे आहेत हे जमा होत नाही तोपर्यंत आमचे हे आमरण उपोषण चालू राहील.
राज्यातील महायुती सरकारविरोधात शिवसेना ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेतली असून राज्यभर आंदोलनाची हाक दिली गेली आहे. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे गटातर्फे भव्य जनाक्रोश आंदोलन पार पडलं. महायुती सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली आहे. काही मंत्र्यांच्या कार्यपद्धतीविरोधात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असल्याचं यावेळी स्पष्ट झालं. आंदोलनस्थळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांनी उपस्थित राहून घोषणाबाजी केली. ठाकरे गटाच्या नेत्यांनी सरकारला इशारा देत भ्रष्टाचार विरोधातील लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आमचे शिवसेना प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे. पुऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस या ठिकाणी हा आंदोलन होत असताना आपण या ठिकाणी मीडिया पण या ठिकाणी बघते की पुऱ्या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि भ्रष्टाचार होत असताना जे मंत्री महोदय टॉवेलवर बसून, बाजूला टॉवेलवर बसून त्या ठिकाणी पैशाच्या बॅगा भरलेल्या असतात, एका दुसरा मंत्री त्या ठिकाणी फरफटाक करतोय, त्या ठिकाणी जादूटोणा करतोय, एका ठिकाणी ठोसे लावतायत, अशा पुऱ्या जे गद्दार लोक आहेत अशा सर्व मंत्र्यांची या ठिकाणी हकालपट्टी झाली पाहिजे म्हणून या ठिकाणी आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, सर्व आमचे नेते यांच्या मार्गदर्शनाखाली हा या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेलं आहे. ह्या सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं, केंद्र सरकारचं आम्ही या ठिकाणी जिथपर्यंत ह्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, कोणता मंत्री बनिया चड्डी बनवणार येतो काय, कुठला मंत्री त्या ठिकाणी बॉक्सिंग खेळायला येतो, बॉक्सिंग खेळायचं या इकडे आमच्या शिवाजी चौकामध्ये तुम्हाला मी बॉक्सिंग दाखवतो काय स्थिती. म्हणजे या पद्धतीने अशा पद्धतीने करत असतील अशा मंत्र्यांचं जिथपर्यंत त्या ठिकाणी त्यांना मंत्रिपदावरून हाकललं जात नाही तिथपर्यंत महाराष्ट्राची जनता, आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शांत बसणार नाही आणि आम्ही त्याचा जिथपर्यंत यांना मंत्रिपदावरून हाकलत नाही अशा सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या उपस्थितीत लांजा येथील आंग्रे हॉलमध्ये जनता दरबार पार पडला. यावेळी नागरिकांनी पाणी पुरवठा, रस्ते, वीज पुरवठा आणि स्थानिक विकासासंबंधी विविध प्रश्न मांडले. आमदार सामंत यांनी या सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तर देत तातडीनं तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी जनतेच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेतल्या आणि संबंधित विभागांना त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांनी आमदारांच्या प्रतिसादाचं स्वागत केलं आणि अशा उपक्रमामुळे प्रशासन आणि जनतेत थेट संवाद साधण्याची संधी मिळते असं मत व्यक्त केलं आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील कोन गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात प्रसिद्ध social media influencer Asfiya Bano खानचा मृत्यू झाला. 10 ऑगस्ट रोजी दुपारी झालेल्या दुर्घटनेत ती आपल्या 4 मित्रांसह टोयोटा अर्बन क्रुझर कारनं लोणावळ्याकडे जात होती. चालक नूर आलम खानने वेगाने आणि निष्काळजीपणानं वाहन चालवल्यानं कारचे नियंत्रण सुटले आणि तिने 3 ते 4 पलट्या खाल्ल्या. अपघात एवढा जबर होता की कारचा अक्षरशः चुराडा झाला. अस्फियासह सर्वजणांना तात्काळ MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच अस्फियाचा मृत्यू झाला, तर इतर 4 जण गंभीर जखमी आहेत. इंस्टाग्रामवर 2.5 लाखाहून अधिक फॉलोअर्स असलेली अस्फिया आपल्या फॅशन, ट्रॅव्हल आणि लाईफस्टाईल व्हिडिओंसाठी ओळखली जात होती. तिच्या निधनानं चाहते स्तब्ध झाले असून सोशल मीडियावर श्रद्धांजलीचा वर्षाव होतो आहे. कोकणात तरुण पिढी उद्योगधंद्यांसाठी पुणे, मुंबई, ठाणे या शहरांकडे धाव घेते आहे. मात्र गावात असलेली वडिलोपार्जित शेती विकून ओसाड राहत असल्यानं भविष्यात शेती हेच कुटुंबाला तारणारे साधन ठरणार असून कोकणातील तरुणांनी नोकरीच्या शोधात फिरण्यापेक्षा नेते मंडळींच्या मागे झेंडे घेऊन फिरवत बसण्यापेक्षा शेतीकडे वळण्याचे आवाहन विन्हेरे विभागातील शिरसवणे गावातील संतोष भोसले यांनी केले आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील शिरसवणे गावातील संतोष रघुनाथ भोसले या नवोदित शेतकऱ्याने नोकरीच्या पाठीमागे न लागता कोकणातील तरुणांनी शेतीपासून कसा आदर्श घ्यावा याचं उत्तम उदाहरण दाखवून दिलंय. स्वतःकडे केवळ 20 गुंठे जमीन असताना बाजूच्या शेतकऱ्याची जमीन भाडे करारावर घेऊन सुमारे 3.5 एकर जमिनीमध्ये तैवान जातीच्या पेरूची लागवड करून 14 महिने झाले असताना या पेरूच्या बागेमध्ये 12 ते 13 टन पेरू उत्पादन होणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
3.5 एकरामध्ये 2200 झाडांची लागवड केलेली आहे. आज 14वा महिना आहे. 14 महिन्यामध्ये मला आजपर्यंत जवळजवळ ह्या 3.5 एकराला 2.5 ते 3 लाख रुपये खर्च सर्वसाधारण आलेला आहे.
त्याच्यामध्ये मग ते खतं असतील, फवारणी असतील आणि मी जास्तीत जास्त सेंद्रिय ह्याच्यावरतीच जास्त भर दिलेला आहे, कारण माझ्याकडे जीवाणू कल्चर वगैरे मी स्वतः तयार करून ते एकदम 50 पैसे लिटरला मला ते पडतं आणि ते झाडांना जास्त देतो. इथल्या ज्या मार्केटला जे फळ येतं, तैवान पिंक म्हणून जातीचं हे फळ आहे, आतमध्ये गुलाबी असतं आणि ह्या फळाला आज जर तोडलं तर ह्या आज तोडल्यापासून जवळजवळ 10 ते 12 दिवस हे फळ टिकतं. पेरू हे फळ असं आहे, पीक असं आहे की बाकी तुम्ही कुठली फळबाग घ्या, आंबा लागवड करा किंवा दुसरे कसली फळझाडांची लागवड केली तर ते आपल्या हातात काहीच नसतं, ते निसर्गाच्या हातामध्ये आहे. जर आंबा मोहरला पण ते आंब्याला फळं किती लागतील हे आपल्या हातात काहीच नाही. पण त्याच्या विरुद्ध पेरू जर लागवड घेतली तर तुम्हाला जर पेरू 6व्या महिन्या म्हणजे मार्चमध्ये काढायचं आहे तर त्याच्या अगोदर 6 महिने तुम्ही छाटणी घ्यायची आहे. छाटणी घेतल्यापासून 6व्या महिन्यात तुम्हाला हे हार्वेस्टिंगला फळ येतं. मी तरुणांना सांगेन की आपण सुद्धा या प्रकारची लागवड करा. आपल्याला कोणतंही नॉलेज हवं असेल, आज आम्ही इथं अभ्यास करून हे केलं तर तुम्हाला ते आम्ही तुमच्या बांधावर येऊन स्वतः फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही तुम्हाला नॉलेज देण्यासाठी तयार आहोत.
जे तो जो प्रयत्न केला पेरू लागवडीचा, तैवान पिंक पेरूची लागवड इथे केलेली आहे. बरेच जण म्हणतात कोकणामध्ये पेरू होत नाही, नाही हे होत नाही, ते होत नाही. कोकणामध्ये पेरूला पोषक वातावरण आहे आणि हे आहे ना संतोष भोसलेंच्या रूपाने सिद्ध झालेलं आहे. कोकणामध्ये फक्त आहे ना डाळिंब आणि जर द्राक्ष जर सोडली तर बाकीची सगळी पिकं कोकणामध्ये उत्तम प्रकारे होतात. फक्त गरज आहे करण्याची जिद्द आणि चिकाटी पाहिजे आणि भांडवल पाहिजे. आणि जर एकदा जर लागवड केली तर मधून न सोडण्याची वृत्ती पाहिजे, शेवट केला पाहिजे त्याचा. कोकणामधून सगळं होऊ शकतं, काही होणार नाही कोकणामध्ये अशी कुठली गोष्ट नाहीये. फक्त आहे ना कोकणामध्ये जिद्द पाहिजे, त्या जिद्दीचा अभाव आहे. तेवढा जर पूर्ण झाला तर कोकण आहे ना कॅलिफोर्निया होऊ शकतो.
शेतातून मिळणाऱ्या उत्पन्नातून शेतकरी लखपती होण्यास वेळ लागणार नाही, पण यासाठी आता योग्य नियोजन आणि मार्गदर्शनाची गरज आहे. तरुणांनी आता शेतीकडे वळले पाहिजे. माझे कोकणसाठी उदय सावंत, महाड, रायगड. पुण्यात जागतिक जैव इंधन दिनानिमित्त सेनापती बापट रस्त्यावरील हॉटेल JW Marriott येथे आयोजित विशेष कार्यक्रमात प्राज इंडस्ट्रीजतर्फे प्राज बायोवर्स या जागतिक उपक्रमाची घोषणा करण्यात आली. यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात डॉक्टर प्रमोद चौधरी यांच्या प्रेरणादायी प्रवासावर आधारित Horizons Beyond Dreams As Is What Is या इंग्रजी पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. गडकरींनी वाहन उद्योग हा 22 लाख कोटींचा असून 4.5 कोटी रोजगार निर्मित केल्याचे सांगितले. मात्र 40% वायू प्रदूषण वाहनांमुळे होत असल्याचे नमूद करत प्रदूषणकारी जीवाश्म इंधनाला पर्याय म्हणून स्वच्छ प्रदूषणरहित इंधनाचा वापर वाढवण्याचे आवाहन त्यांनी केले. प्राज इंडस्ट्रीजने या क्षेत्रात केलेल्या कार्याचे त्यांनी कौतुक देखील केले.
मैं प्रमोद चौधरी जी को विशेष रूप से धन्यवाद दूंगा कि वो इन सब बातों के पायोनियर हैं. और मैं ये जानता हूं कि आउट ऑफ बॉक्स जो बात करता है उसके ऊपर कोई विश्वास नहीं रखता. लोग तो कभी उस बात को सुनने के लिए भी तैयार नहीं होते हैं. और ये बात करते करते कितनी तकलीफ होती है इसका अनुभव मुझे है. यूरो 6 के इमिशन नॉर्म की बात कर रहे थे गुलाटी जी, तब 5-6 बार मीटिंग हुई और मैंने कहा कि भाई देखो, तो अब एक बड़े कंपनी के एमडी थे, मेरे मित्र थे वो मेरे पास अकेले में आए, बोले आप ये क्या पागलपन की बात कर रहे हो, क्यों इंडस्ट्री को ख़त्म कर रहे हो? मैं बोला मैं ख़त्म नहीं कर रहा हूँ, मैं तुम्हारा वेल विशर हूँ. बोले नहीं हो पाएगा. मैंने बोला होगा. बोले कैसे होगा? मैंने बोला मैंने जिसको हाथ लगाया वो हुआ ही है, <laughs> आप विश्वास रखो. और जब फाइनल मीटिंग में मैंने सबको कहा कि तुम आएंगे तो तुम्हारे साथ, नहीं आएंगे तो तुम्हारे बिना, और विरोध करेंगे तो उसके बावजूद यूरो 6 के इमिशन नॉर्म्स को मंजूर कर रहे हैं, you have to do it. और मुझे खुशी है कि आज हम यूरो 6 इमिशन नॉर्म्स को सक्सेसफुली इंप्लीमेंट कर सके, और जिसका कारण ये हुआ है कि हमारा एक्सपोर्ट बढ़ा है. आज हमारे टू व्हीलर्स, ये हीरो, बजाज, टीवीएस, होंडा सब 50% प्रोडक्शन एक्सपोर्ट करते हैं. ये टोयोटो से लेकर हमारी सुजुकी और ये सब अभी इनकी बाहर जाने लगी सब गाड़ियां. मर्सिडीज के चेयरमैन मुझे मिले, वो मुझे बता रहे थे कि अब धीरे धीरे पूरी इलेक्ट्रिक मर्सिडीज होगी सब मॉडल, और हम हिंदुस्तान से एक्सपोर्ट करेंगे. आने वाले दिनों में ethanol, methanol, biodiesel, LNG, CNG, electric और हाइड्रोजन के कारण निश्चित रूप से एक नया चेंज वर्ल्ड में हमारे कारण आएगा. और मेरा विश्वास है कि आज हम ऑटोमोबाइल इंडस्ट्री में नंबर 3 पर है, पर जिस प्रकार से हमारा रिसर्च हो रहा है, हमारा इनोवेशन हो रहा है, हम लोग इसमें हमारी technology को प्रूव कर रहे हैं, वो दिन अब दूर नहीं है कि आने वाले 5-6 साल में हम वर्ल्ड के नंबर 1 के ऑटोमोबाइल मैन्युफैक्चरर बनेंगे.
खेड तालुक्यातील कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे येथे रानभाज्या महोत्सव उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम हायस्कूल रोटरी क्लब लोटे आणि रोटरी क्लब लोटे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपल्या परिसरातून रानभाज्या आणून प्रदर्शनात मांडल्या आणि त्याचे औषधी गुणधर्म तसेच आरोग्यास होणारे फायदे सुंदर रीतीने सांगितले. या कार्यक्रमाला रोटरी क्लबचे अध्यक्ष संदीप सुर्वे, संतोष ठसाळे, शशांक रेडीज, मुख्याध्यापक विजय बसवंत, सर्व शिक्षक तसेच दुर्गवीर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते उपस्थित होते. याचवेळी दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचे आकर्षक चित्र प्रदर्शन भरवण्यात आले. प्रतिष्ठानच्या प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांना गडकिल्ल्यांचा इतिहास आणि महत्त्व सांगून ज्ञानवर्धन केले.
आज आपल्या शाळेमध्ये रानभाज्या महोत्सव भरवण्यात आला आहे. त्यामध्ये मी घेतली आहे लघु पाडवा. ते खूप जंतनाशक असतं. ते अर्धशिशी म्हणजे ज्यांचं अर्ध डोकं दुखतं त्यांनी दिवसातून एकदा भाजी खाल्ली म्हणजे आठवड्यातून दोनदा खाल्ली तरी सुद्धा त्यांचं डोकं दुखण्याचं थांबू शकतं. आणि दुसरी भाजी घेतली आहे आळू.
आळू दाखव.
आळूमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतं. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे बद्धकोष्ठपणा कमी होतो आणि पोटाची स्वच्छता होते.
मी आमच्या शाळेत रानभाज्या महोत्सव सुरू आहे, तर मी तुम्हाला टाक्याच्या भाजीचे महत्व सांगणार आहे. ही भाजी पावसाळ्यात आढळते आणि ह्या भाजीचे उपयोग खूप आहेत. या भाजीचे सेवन केल्याने आपल्या पोटातील कृमी कमी होतात व पचनक्रिया सुधारते. या भाजीचे सेवन केल्याने पोटातील मेद कमी होऊन पोटातील मेद कमी करण्यासाठी ही उपयुक्त आहे आणि या भाजीचे खूप सारे उपयोग आहेत. आपल्यासाठी पचनाला ही हलकीही आहे. असे अनेक उपयोग या भाजीचे आहेत.
Kavita Vinod Saraf high school Lote, Rotary club Lote, Rotary club Lote यांच्या संयुक्त विद्यमाने आज या शाळेमध्ये वनभाज्यांचं प्रदर्शन मुलांकडून लावण्यात आलं. उत्स्फूर्त प्रतिसाद त्या शाळेमध्ये मुलांकडून बघायला मिळाला. खूप आनंदाने मुलं ही भाज्या विकत होते आणि आमच्या रोटरी रोटरॅक्टच्या जे काही आमचे मेंबर आहेत, आम्ही भाज्या घेत नाही, भाज्यांचे महत्व आम्हाला मुलांकडून कळलं. अतिशय चांगल्या प्रकारे हे उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम या ठिकाणी उभं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी दुर्गवीर प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या मार्फत गडकिल्ल्यांचं प्रदर्शन आणि त्या ठिकाणी माहिती आपल्याला मुलांना देणार आहेत. आणि हे सर्व प्रदर्शन कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे त्या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे.
खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीतील सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड या नामांकित कंपनीत गुणवत्ता सप्ताह जल्लोषात साजरा करण्यात आला. कर्मचाऱ्यांमधील तणाव कमी करून उत्साह वाढवण्यासाठी कॅरम, चेस, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, रांगोळी, पोस्टर, कविता, घोषवाक्य अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या सप्ताहाचा समारोप रन फॉर health या संकल्पनेसाठी आयोजित सुप्रिया मॅरेथॉन 2025 ने झाला. 4 वयोगटांमध्ये विभागलेल्या मॅरेथॉनमध्ये 200हून अधिक सहभागी उतरले. झेंडा दाखवण्यासाठी कारखान्याचे सर्वेसर्वा डॉक्टर सतीश वाघ, संचालिका सलोनी वाघ आणि शिवानी वाघ उपस्थित होत्या. महिलांच्या गटात सलोनी वाघ आणि शिवानी वाघ यांनी स्वतः धाव घेत मॅरेथॉन पूर्ण केली. या स्पर्धेने कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमध्ये ऊर्जा आणि आरोग्याबाबतची जागरूकता वाढवली.
ही जी काही स्पर्धा आपण आज जी घेतली म्हणजे मॅरेथॉन, याच्यात पार्टिसिपेट केलं पूर्णपणे आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं आहे मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. ॲक्च्युली पहिले माझं असं ठरलं होतं की माझ्या दोन्ही मुली या सकाळच्या योजनेला जॉईन होतील आणि मी कलेक्टरनी बोलवलं होतं म्हणून त्यांच्याकडे जाणार, पण परमेश्वरांनी काहीतरी वेगळंच लिहिलं होतं, कारण कलेक्टर साहेबांचा काल रात्री फोन आला की आप रत्नागिरी मत आइए, मैं खुद आपके फैक्ट्री पे 10 बजे आता हूँ. मग मी म्हटलं चला आपण या प्रोग्राममध्ये सहभागी होऊ. काही गोष्टी ज्या आहे ना, ही म्हणजे पहिली पिढी आणि दुसरी पिढी, तर या दुसऱ्या पिढीमध्ये ज्या काही नवीन गोष्टी घडत आहेत त्या मी समाजामध्ये बघतोय आणि बघून असं वाटतं की या गोष्टी घडल्या पाहिजेत. कारण या फिजिकल फिटनेस, सामाजिक कार्य या सगळ्यामध्ये जर आपण आपला थोडासा जरी वाटा उचलला तर 100% प्रत्येकाला एक मनाचं समाधान मिळतं आणि ते समाधान मला आज मिळतं आहे.
दापोली तालुक्यातील मांदिवली गावचा नकुल कारेकर याने डेहराडून येथे झालेल्या जिम्नॅस्टिक ट्रॅम्पोलिन राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल जिंकून गावाचे नाव उंचावलंय. 8 ते 10 ऑगस्ट दरम्यान पार पडलेल्या स्पर्धेत नकुलने शानदार कामगिरी केली. तो सध्या पुण्यातील हिंजवडी येथील श्री स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये श्रीकांत राठोड यांच्याकडे आर्टिस्टिक जिम्नॅस्टिक आणि ट्रॅम्पोलिनचे प्रशिक्षण घेत आहे. ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक हा ऑलिम्पिक स्पर्धेतील एक अवघड खेळ असून त्यात हवेत उसळताना विविध ॲक्रोबॅटिक्स कसरती कराव्या लागतात. गेल्या वर्षी नकुलने हाँगकाँगमध्ये झालेल्या आशियाई चॅम्पियनशिपमध्ये देखील भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. भविष्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरही पदक जिंकण्याचा आत्मविश्वास त्याच्या पालक आणि प्रशिक्षकांनी व्यक्त केला आहे. श्रावणी सोमवार 11 ऑगस्ट रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं तिसंगी निकमवाडीतील श्रावणी सुभाष निकम आणि तिच्या लहान भावाला मदतीचा हात देण्यात आला. आई वडिलांचे छत्र नसतानाही शिकण्याची जिद्द आणि चिकाटी पाहून लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी या दोन भावंडांना महिनाभराचे जिन्नस आणि शैक्षणिक साहित्य भेट दिले. यापुढेही लायन्स क्लब या मुलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील अशी ग्वाही देण्यात आली. यावेळी लायन्स क्लब अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, खजिनदार माणिक लोहार, लायन विवेक कदम तसेच मुलांची देखभाल करणारे काका महेश निकम उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.